नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. Kaij तालुक्यातील मस्साजोग येथील युवा सरपंच संतोष देशमुख यांचे सोमवारी म्हणजेच काल दुपारी 3 वाजता अपहरण झाले आणि अवघ्या काही तासामध्येच त्यांचा मृतदेह आढळून आला. सदरील घटनेनंतर मोठ्या प्रमाणावर केज तालुक्यामध्ये जनता आक्रमक झाली, ग्रामस्थ आक्रोश करू लागले आणि राज्य रस्त्यावरच ठिय्या मांडला. जोपर्यंत मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाहीत असा पवित्रा घेतला होता आणि रात्री 1 वाजेपर्यंतही आणि आज दिवसभरही रस्त्यावर ठिय्या आंदोलन सुरू झाले होते. मात्र मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मस्साजोगला भेट दिली. त्या ठिकाणी ग्रामस्थांशी आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला, चर्चा केली आणि त्यानंतर IG बरोबर ही चर्चा केली, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली आणि येत्या 3 दिवसामध्ये सर्वच मारेकऱ्यांना अटक करण्याचा पोलिसांनी शब्द दिल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांनी कुटुंबियांशी समजूत काढली आणि अंत्यविधी करून घेऊ अशा प्रकारचे सांगण्यात आले. त्यानंतर केजमध्येही मनोजदादा जरांगे पाटील यांनी भेट देऊन इथल्याही आंदोलकांशी चर्चा केली आणि ज्या काही मागण्या करण्यात आलेल्या आहेत आणि प्रमुख म्हणजे आरोपींना तात्काळ अटक करण्याचा पोलिसांनी शब्द दिलेला आहे. येत्या 3 दिवसामध्ये ते पूर्ण त्यांनी जर नाही केला तर पुन्हा आपण लढा उभारू अशा प्रकारचा संवाद केजमध्येही साधला आणि त्यानंतर आज उशिरा या ठिकाणी मस्साजोग या ठिकाणी संतोष देशमुख यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पाहुयात नेमकं मनोज जरांगे पाटील केजमध्ये काय बोलले.
यांची काही गुंड लोकांनी, ज्यांना प्रत्येक वेळेस फक्त जातीवाद आणि जातीवादच आठवतो, अशा लोकांनी त्यांचं अपहरण करून हत्या केली. मी माझ्या मनाचं याच्यामध्ये काही केलेलं नाही, तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगतो. गाव आज सगळ्या दुःखात डुबलंय, आपला केज तालुका पण सगळा दुःखात आहे, तसाच महाराष्ट्रसुद्धा आहे.
ज्या गावकऱ्यांच्या मागण्या होत्या त्याचप्रमाणे मी आलेल्या 2 घंट्यात काम केलं. त्यासाठी इथं साक्षाला 2 गावकरी सुद्धा आहेत. ते म्हणले त्याच्या पुढं आपण गेलेलो नाही. त्यांनी जे जे सांगितलं तेच आपण केलं, आपल्या मनाचं काही चालवलं नाही, हे तुम्हाला अगोदर क्लिअर करतो. कारण जो तसा तुमचा भाऊ आहे तसाच आपला सुद्धा भाऊ आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं होतं की त्या आरोपीला अटक झाली पाहिजे. त्यातले 2 आरोपी रात्री पकडले, त्यांनी काही टीमा तयार करून आरोपीचा शोध त्यांना लागतोय तर त्यांनी तिकडं त्या गाड्या पाठवल्या. हे एक काम त्यातलं आपण त्यांच्या साक्षीनं समक्षानं केलंय. त्यांचं दुसरं म्हणणं होतं केज पोलीस स्टेशनचं ते महाजन आणि पाटील हे निलंबित झाले पाहिजे. SPच्या अधिकारात PSI येत आहे तर ते इथं असल्यामुळं मस्साजोगला त्यांना ते करता आलं नाही. तर त्यांनी सांगितलं मी 9 वाजेपर्यंत म्हणजे आत्ता ते 10 वाजेपर्यंत त्याला निलंबित करण्याचं पत्र मलाही देतो आणि गावकऱ्यांना पण देतो. बरोबर का हो भाऊ? कारण त्यांना ज्यावेळेस हे हो म्हणल्याशिवाय, गाव हो म्हणल्याशिवाय मी हो म्हणलेलो नाही, म्हणून तर वेळ गेला. मला जर तुमच्या पुढे जायचं असतं तर आल्याबरोबर सांगितलं असतं मी असं असं करा. मी गावाच्या पुढे गेलो नाही कारण गावाचं दुःख ते आपलं दुःख होतं सगळ्यांचं, म्हणून ते त्याला निलंबित करतोच म्हणून सांगितलं लगेच. दुसरा ते महाजन आहे ते त्यांच्या अधिकारात येत नाही, त्याला आयजीला अहवाल पाठवायला लागतो त्यांना. त्यांनी सांगितलं तोही अहवाल मी लगेच पाठवतो, 2 दिवसाच्या आत त्यालाही आम्ही निलंबित करतो. आणि हे गावकऱ्याला ज्यावेळेस पटलं त्याच वेळेस आपण हो म्हणलो, तोपर्यंत म्हणलो नाहीत, नसता आपण उठत नव्हतो. त्याच्यानंतर त्यांचं CID मार्फत चौकशी करा ही मागणी होती. तर SP साहेबांनी स्वतः गावकऱ्यांना सांगितलं की आम्ही ती गठीत करतोय आणि CID मार्फत ती चौकशी आम्ही करतोय म्हणून त्यांना आयजीने सांगितलं, कारण ते आयजीच्याच अधिकारात येतं, सरकारच्या अधिकारात येतं, ते SPच्या अधिकारात येत नाही. म्हणून त्यांचा निरोप त्यांनी अगोदर घेतला. त्याच वेळेस इकडे मीडियात आणि गावकऱ्यात SPंनी स्वतः शब्द दिला तिथं की आम्ही हे करून घेतोय. त्यांचं दुसरं म्हणणं होतं की सरकारी वकील नेमायचा, तोही त्यांनी नेमायचं कबूल केलं आणि नेमतोच म्हणून पण सांगितलं. आता याच्या पलीकडं जर धोका दिलाच तर मी पण सरकार नाही आहे, तुम्ही पण नाही आहे. आपण लढणार शेवटपर्यंत, न्याय मिळेपर्यंत त्या कुटुंबाच्या आपण सगळेजण पाठीशी राहू, मी सुद्धा राहीन असा त्यांना शब्द दिलाय. आपण लढून याच्यात जरी धोका दिला शब्द देऊन तरी पुन्हा लढू, पण खरं माघार याच्यासाठी घेतली. माघार म्हणजे की त्यांनी हे मान्यच केलंय, शेवटी आपला देवा इजलाय, आपला भाऊ आपल्यातून गेलाय. 24 घंटे झाले भाऊ, त्या देहाची विटंबना नको. किती किती वेळ आपण इथं ठेवणार आहे? सरकार छळ करायलंय, ते त्या बॉडीची विटंबना करायला लागले, मग आपण तरी किती वेळ सहन करायचं? म्हणून आपल्याला ते PM करून अंत्यसंस्कार करणं गरजेचं आहे. जास्त वेळ नाही ठेवू शकत आपण ते. आपण पुन्हा.